तो हे guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललो महोत्सवला. ही बघा किती एक्सायटेड आहे का, कारण की तिथे फक्त खेळणे घेईल. पाळण्यानंतर आम्ही ही पण नाही बसणार आणि ती पण नाही बसणार, ती पण नाही बसणार, फक्त मी बसेल.
हे मी कुठे गेलो मग?
मग तू कुठं बसतं पाळण्यात?
मी बसी तुझ्या बसी बैलाची.
हा, मग तू ही बघा, ही बघा काय चाललं बघा.
चांगलं. तर आता आम्ही निघल्या आणि जावा काय चालते.
गाईज, माझा
माझा
हॅक केलेला आहे, माझा ब्लॉग हॅक केलेला आहे.
हॅक वगैरे काय नसतं. जो तेरा है वो मेरा, जो मेरा है वो भी मेरा ही है. केला तुम्ही. जीवन उडती फिर मस्त गगन में.
दे.
गे.
गाईज, आम्ही पोचलो महोत्सवमध्ये. बघा, स्टार्टिंगलाच आम्हाला लाबुबू दिसला आणि ही झाली आहे फुल एक्सायटेड, फुल एक्सायटेड झाले आहेत ना, आम्ही पण एक्सायटेड आहे.
दीदी.
आता आम्ही इथं बसणार आहे बघा, पाळण्यात, आकाश पाळण्यात, बोट, कप काय बोलतात, कप बशी, सर्व सर्व करायचं. आणि यांचं चाललंय काहीतरी डिस्कशन, काहीतरी घेण्याचं. तर बघू पुढं काय होतं. आम्ही इथं बसायला चाललो आम्ही दोघी. तर चलो, आमच्या दोघींनाच आहे. एक्सायटेड. मजा आ रहा है. पाहिजे अख्खी माझ्या अंगावर आली.
अरे काय करू? आ, झालं सरळ. कशी?
अख्खी अंगावर आली माझे.
अरे मम्मी कुठे गेली? कुठे गेली ती लोकं? आता बरं वाटतंय. Oh my God. कुठे गेली ती लोकं? अरे आम्हाला सोडून गेली काय?
मज्जा आली गाईज, मज्जा.
कसे मैं पनवेल निकाले, जल्दी उतरा.
रुकी नहीं रहा है. मज्जा आली गाईज, गोल गोल दिमाग फिरतोय. गाईज, ही कुठला गेम खेळतात बघा आता. बघू आता यांना काय येतंय. हे बघा.
शी फोर मध्ये
फोर फोर मध्ये सगळ्याला कुठं
थ्री
थांब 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 ए बाबा, एकच आता दोनच राहिला, आता बघायला लागतं.
फोर फाय
सिक्स मध्ये गेला तर तो भेटेल. सोळा झाल्या. दोन राहिलं.
सोळा मध्ये काय आहे?
सोळा मध्ये काहीच नाही ना.
आम्हाला काय भेटलाच नाही. आता आमचा मूड ऑफ झाला. रे रे.
मी दुसरी गेम खेळली पण खेळली.
आता स्टेशनरीची शॉपिंग चालली आहे बघा. ही लय दिवाणी आहे स्टेशनरीची, लय म्हणजे लय दिवाणी आहे स्टेशनरीची. आणि लय भारी किचन पण आहेत बघा. स्टेशनरी पण युनिक युनिक आहेत. आज मी आज बी एम डब्ल्यू घेतली बघा. डिचक्या, अरे बघितलं, आज मी बी एम डब्ल्यू घेतली. जग पाणी पण पिया, शॉर्पनर पण करा.
ब्रेड.
ब्रेड पण आहे, पांडा पण आहे, बर्गर पण आहे.
हे बघा, बीएमडब्ल्यू पण आहे आमच्याकडं. हे बघा,
आम्ही बी एम डब्ल्यू घेतली.
ये हेडफोन्स.
हेडफोन्स आणि
फायनली आमच्याकडे पैसे आले.
बर्गर.
इथं पण एक नंबर युनिक स्टेशनरी आहे बघा.
हे बघ, हे ये काय बोल,
लाबुबू लाबुबू लाबू लाबू.
हे हे ये काय बोल, हायलाइट.
गाईज, लाबुबूचे कलर्स
मला यो पाहिजे होता पण शंभर रुपयाला.
काय हो
तेच आहेत हा.
स्पायडरमॅन.
गाईज, हे बघा किती भारी आहे लाबुबू.
शंभर रुपयाला मस्त आहे आजचा. हो, मी वरती बघ, मला घे ना एक लाबू शंभर रुपयाला.
गाईज, ही शॉपिंग काय संपत नाही.
हर्षल, पुढे पुढे बघ जा, शंभर रुपयाला लाबुबू आहे तो बघ तिथं पुढं.
बघा बघा, एक्सायटेड बघा लगे किती झाली लाबुबूचं नाव ऐकून.
आईस्क्रीम खातो.
नाही, आम्ही बी एम डब्ल्यू घेतली तिथं पाठीमागं.
बीएमडब्ल्यूचं इरेजर आहे तिथं. तू इथं काय ये काय घेते दहा रुपयाचा? अरे जमाने का पेन है ये.
ही कुठल्या जमान्याची आहे बघा.
दोन हजार अकराचे.
ही बघा काय शॉपिंग करायला लागली हे बघा.
अरे बुढ़ापे में तुम लोग के बाल नहीं बढ़ने वाले.
हे भवानी. हे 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 हे. आज आमच्या हर्षली व्हायरल झाली ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही व्हायरल झाली. तिथून आता फूड स्टॉल चालू झालाय, पूर्ण फूड स्टॉल आहेत.
काय त्यांना काय खायचं आहे काय माहिती, नुसतं गोल गोल फिरतान बस. गाईज, आता ही लोक टी शर्ट वरती प्रिंट काढायला थांबले
माझी गेलती इथंच गेलती.
आणि हर्षलीने जी आज घातली ती पण यांच्याकडेच केलती, म्हणून आता हिची पण यांच्याकडेच करताय. आता उशिवा पण करणार आहे अशी बोलताय. Let's see कसा रिझल्ट येत आहे. किती मस्त आहे बघा. गाईज, आता बघा ही काय घ्यायला थांबलं, मंचुरियन मसाला. या जरा आम्ही रस्ता चुकलो चुकलो नाही म्हणजे रस्ता तिथं बंद केला आहे, तर आम्ही आता वापस पाचच्या साईडून चालल्या. आणि आता आम्हाला आता ही वाटतं काहीतरी खाणार आहेत आणि आणि मग वापस पाळण्यात जाणार आहे. मी एक पाळण्यात बसले, पण आता मला असं चक्कर सारखं होतं, म्हणजे डोकं असं वेगळाच झालं आहे, पण तरी पण आपण दुसऱ्या पाळण्यात पण बसायचं आहे. तर चलो गाईज, आम्ही महोत्सव सोडून मार्केटमध्ये घुसलो बघा.
महोत्सव कमी पडला आम्हाला.
महोत्सव कमी पडला म्हणून आता कुठे चाललं मार्केटमध्ये.
मार्केट
आणि आम्ही घेतले टी शर्ट.
आणि हिने टी शर्ट घेतली ती तुम्हाला मी दाखवली. गाईज, आता कुठून घुसायला लागते बघा बघा आम्हाला.
आता आम्ही परत आलो.
वापस एंट्रन्स मध्ये आलो. गाईज, इथं एवढी थंडी आहे तरी पण हिला आईस्क्रीम खायची. ही इथं तुझी बच्चा राखलेली आहे, एकदम खतरनाक तर राखलेली आहे. आता बोलते मी ना आकाश पाळण्यात बसणार ना बोटीन बसणार, कशात नाही बसणार. आणि मी आता मी आता बसणार आहे आपला आकाश पाळण्यात आणि बोटमध्ये.
जाई पाणीपुरी खायला.
तर चलो, महोत्सव मधला सोडला ना, आता खायला आले बाहेर डायरेक्ट, कारण की महोत्सवमध्ये टेस्ट चांगला नाही, इथं टेस्ट एक नंबर आहे.
आणि मी जाणार.
तर आता ही खातात आणि आम्ही नाही खात, कारण की आम्हाला बाहेरचा नाही खायचा. आम्ही दोघी बाहेरचा नाही खाणार आहे. ती बघा ए गाईज, आता इथं कुर्त्यांची शॉपिंग चालली यांची.
आणि आम्ही पाणीपुरी खाली.
साची एकटीच फिरते बघा, कारण की तिला आले आता कंटाळा म्हणून ती एकटीच फिरते.
गाईज, मला बसायचं सगळ्या पाळण्यान, पण ॲक्च्युली विषय असा झालाय की माझ्यासोबत बसायला कोण नाही, मी एकटीच आहे. ही पण आता घाबरले तर ही पण माझ्यासोबत नाही बसत.
मी
तर आता कोणच्यासोबत बसू काय माहिती, बघूया.
कशावरती बसायचं?
गाईज, आता मी बोटीन बसायला चालले, तर चलो, मी एकटीच आहे. गाईज, माझ्या पुढं कोण नाही, पाठीमागं आहेत तीन चार जण आणि मी एकटीच आहे बस. आणि आता मला वाटते भीती. गाईज, तिकीट खतम, लय मजा केली.
तिथून जवळची गेली.
सायन्सचा पेपर आहे त्यांचा, मी जाऊन येईन. गाईज, आता आमचा महोत्सवचा लय मजा केली आम्ही.
अरे आम्ही दिसत असं वाटत नाही.
नाही, मी नाही केली, मी यावी नाही गेली, कारण की सगळी एकाच ह्याच्यात बसलेली. मी दोन का तीन
आम्ही दो मी एक एकच याच्या बसली, ही दोन याच्या बसली, बाकी सगळी फक्त.
फिरायला आलती. आणि आता चाललो घरी. आणि मी वाटतं वापस मैत्रिणीसोबत येणार आहे, तेव्हा पण नवीन ब्लॉग टाकेन, कारण की मैत्रिणीसोबत मजा वेगळी असते. तर तेव्हा पण नवीन ब्लॉग येईल. आणि हा ब्लॉग आता घरी जाऊन एंड करीन, कारण की आता रस्त्यात जर काय झाला तर मग तुम्हाला दाखवायला लागेल ना, म्हणून मग हा ब्लॉग चालू ठेवेन आणि घरी जाऊन एंड करेन.
ही बघा सदम्यात चालले पुढं, कारण की उद्या सायन्सचा पेपर आहे ना, म्हणून तिला जरा स्ट्रेस आलाय पेपरचा, म्हणून तिने काही एन्जॉय पण नाही केला.
गाईस ती बघा. Oh my God. आणि तिथं बघा हर्षलीची ओरल आहे, तिने काहीच नाही केलं ना हर्षली.
नाही ओव्हरऑल असून आम्हाला काही टेन्शन नाही. गाईज हे दोन्ही चालले त्या रस्त्याला, आता आम्ही जाऊ या रस्त्याला. बाय. कुठली माणसं आहेत ना, आम्ही बाहेरची माणसं आहे. तर काय हा ब्लॉग आपण इथे जॉईन करू, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि
उद्या पण जाऊ मी.
तू जाशील, मी नाही येणार, कारण की रोज रोज मला जमणार नाही, कारण की मला मैत्रिणीसोबत पण वापस जायचं आहे म्हणून. तर गाईज हा ब्लॉग आपण इथेच करू. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.